हाय, हॅलो, नमस्कार. तर काही नाही, चाललंय स्वयंपाक, म्हणजे झालाय स्वयंपाक. उद्याची तयारी, उद्या आमची पित्र आहेत. अशी मस्त भाकरी भाजली आहे खरपूस बाजरीची. इकडं मटकीची भाजी केली आहे पातळ छानपैकी. आता मिरचीचा ठेचा करणार आहे. पोरं गेलेत बाहेर, खेळत आहेत. आणि तुम्हाला दाखवू का आमच्या घरात पसारा? मी पित्राचं मंडईला गेले होते, ते बाजार घेऊन आले. गवारीची शेंग, कारलं, आळूची पानं, हे असं सगळं घेऊन आले. भेंडी वगैरे सगळं लागतंय. ते म्हटलं आत्ताच नीट करू. सगळं चाललंय, पण स्वयंपाक पण करायचंय आता. झालाय स्वयंपाक, मिरचीचा ठेचा करावं म्हटलं, थोडंसं खावंसं वाटलंय त्यामुळं करावं म्हटलं. भाकरी झाल्यात त्याच तव्यात ते भाजून घेऊ म्हटलं मिरच्या. आज खूप कंटाळा आला, अजून भांडी पण पडलेत बघा. काय करता, करायला लागतं काहीतरी. ते मका सोलायला गेले ते ना, आज तिकडं खूप उशीर झाला. तिकडनं आले पाच वाजता. त्याच्यानंतर मंडईला गेले, भाजी मंडईला घेऊन आले ते सगळं. उद्या पित्राला काय काय लागतं ते सगळं आले. लगेच स्वयंपाकाला लागले. स्वयंपाक झालाय, तर फक्त थोडंसं खरडा करायचा मिरचीचा. आत्यांची एकादशी आहे, त्यांना भगर करायची. म्हटलं आधी हा स्वयंपाक करावा, मग नंतर आत्यांची भगर करता येईल. तर चाललंय हळूहळू हळू आपलं. आणि हे सगळी तयारी म्हटलं आजच करून घ्यावी, परत सकाळी मकाची गाडी पण येते, मग काम पण हे पण नाही होत. मग आत्ता सगळी तयारी करून ठेवली की दहा वाजेपर्यंत पित्राचा स्वयंपाक आवरून जातो सगळा. पुरणपोळी असते ना, पुरणपोळी, आळू आळूची वडी, कारलं, भेंडी, गवार, भोपळा, देठ, अजून असतं असं ते तसल्या थापे वड्या त्या पण असतात. झाली उद्या पित्र झाली, परवा दिवशीपासून दसरा काढायला लागून गोधड्या वगैरे धुवायच्या. <laughs> त्याच्यामुळं काही लगबगच चालू आहे. मंगळवार सोमवारी घट बसतात ते वाटतं, त्याच्यामुळं खूप घाईघाई चालू आहे. आता टोमॅटो टाकून छानपैकी ठेचा आवडतो, भारी लागतो ना तिथे असा ठेचा.
एकच नंबर माझ्या आवडीचा केलाय. मटकी टाकली, मटकी टाकली. नाही नाही.
पाटील पण आले वाटतं आमचे पाटील पण. इतके वेळ किती चाललं होतं आणि पप्पा आले की कशी बडबड बडबड चालतात, नुसते गोड बोलतात. असली लेकरं आहेत आगाऊ. मी मला हाणायला पाहिजे ह्यांना धरून. दिवसभर वैताग देतात आणि आता किती चुरू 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 बोलतात नुसते.